बसमध्ये चोरी करताना महिलेला पकडून दिले पोलिसांच्या ताब्यात. रिसोड बस स्थानकावरील घटना. बस स्थानकावर गर्दीचा फायदा घेत चोरीच्या उद्देशाने बसमध्ये चढलेली महिला चोरी करताना पकडली गेली. स्थानिक प्रवाशांनी त्या महिलेला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. ही घटना आज 7 जून 2024 रोजी दुपारी 1 वाजता रिसोड येथील बस स्थानकावर घडली. पोलिसांनी महिलेला ताब्यात घेऊन विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केलाय. त्या महिलेला रिसोड पोलिसांनी अटक केली आहे. चोरी करत असताना पकडलेली महिला पैठणची रहिवाशी असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. चोरी करताना काही लोकांना समजले. सदर महिला बसमध्ये चोरी करत असताना प्रवाशांचे बॅगमध्ये हात घालत असल्याचं काही प्रवाशांच्या निदर्शनास आले. या प्रकरणाची चर्चा होताच स्थानिक प्रवाशांनी, विशेषतः महिलांनी त्यांच्याकडे येऊन त्यांना चांगला चोप दिला. याबाबतची माहिती रिसोड पोलिसांना मिळताच पोलीस कर्मचारी घटनास्थळी पोहोचले व त्यांनी महिलेला ताब्यात घेतले. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.